गोवंश जनावरांची कत्तल करून मांसची विक्री करणारा सराईत इसम जेरबंद. गुन्हेगाराचे युनिट क्रमांक 1ची उल्लेखनीय कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी अवैधरित्या गोमांस वाहतूक विक्री करणारे व विकत घेणाऱ्या इसमावर कारवाई करण्याच्या सक्त सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 18/3/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अंमलदार 2021 राम बर्डे, पोलीस अंमलदार 2154 राहुल पालसोडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सिल्वर रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये गोवंश जातीच्या जनावरांची कतली केलेले मांस गाडीमध्ये विक्री करता येणार असल्याची बातमी मिळाल्याने सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हेड हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ, पोलीस अंमलदार सम बर्डे, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट अशा पथकाने शिवनेरी चौक, भद्रकाली, नाशिक येथे सापळा लावून स्विफ्ट कार क्रमांक MH MS 04 DN 3116 यामधील इसम नामे अमीर असद कुरेशी व 29 वर्ष, राहणार कादरी मस्जिदजवळ, मुगलपुरा, नाशिक पुणे हायवे, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यास पकडले असता त्याच्या ताब्यात 400 किलो गोवंश जातीच्या जनावरांचे बेकायदा कत्तल केलेले कातडी काढलेली मांस मिळून आले. सदरचे गोवंश मांस हे कोठून व कोणास विक्री करता आणल्याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सदरचे गोमांस हे संगमनेर येथून नाशिक शहरातील नटू चौधरी, राहणार बागवानपुरा, भद्रकाली, नाशिक यास विक्री करता आपले आणले असल्याचे सांगितले. तरी अमीर कुरेशी याच्या ताब्यातून गोवंश जातीच्या जनावरांचे बेकायदा कत्तल केलेले कातडी काढलेली मारा सुमारे 400 किलो वजनाचे गोमांस व वाहतूक करण्यासाठी वापरलेली स्विफ्ट कार असा एकूण 2,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन सदर इसमाविरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम 1995चे कलम 5(5) क, 9(9) अ, 9 व तसेच प्राण्यास क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 11 एल सह भा व्या स कलम 325, 3(5) तसेच मो वा कलम 66(1), 192 प्रमाणे भद्रकाली पोलीस ठाण्यास फिर्याद देऊन त्यांना मुद्देमालासह पुढील कारवाई कामी ताब्यात देण्यात आले आहे. आरोपी अमीर असद कुरेशी व 29 वर्ष, राहणार कादरी मस्जिदजवळ, मुघलपुरा, नाशिक पुणे हायवे, संगमनेर, तालुका अ क पोलीस ठाणे.
संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांच्यावर गुन्ह्याची माहिती व कलम भद्रकाली पोलीस ठाणे, नाशिक शहर 59/2025 प्राणी संरक्षण अधिनियम, संगमनेर शहर पोलीस ठाणे 339/2022 भादवी कलम 307 प्रमाणे संगमनेर शहर पोलीस ठाणे 727/2021 प्राणी संरक्षण अधिनियम, मुंबई नाका पोलीस ठाणे, नाशिक शहर 25/2024 प्राणी संरक्षण अधिनियम, संगमनेर शहर पोलीस ठाणे 667/2019 प्राणी संरक्षण अधिनियम. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक वेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हेड हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास वारोसकर, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार अग्रेश्वर बोरसे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट अशांनी केली आहे.